नमस्कार, K D Choudhari Dalimb Yard Pune या ठिकाणाहून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय की मार्केटमध्ये सर्वाधिक आवक ही K D Choudhary उद्योग समूह K D Choudhary Pune या ठिकाणीच आहे डाळिंब यार्डला. तर आपण पाहू शकता, शेतकरी दाखवा, त्याच्यामध्ये एवढी लोक पसंती देत आहेत आणि आपण त्यांच्या तोंडून तोंडून ऐकू की यावा त्यांना का K D चौधरींच्या इथं माल घेऊन यावं असं वाटतं. तर साधारणतः तुम्ही पहिल्यांदा कोण आले? प्रथम आज पहिलेच आले, नवीन असं आलेले कोणी? तुम्ही आले. तुमचं नाव सांगा. बसा बसा.
कसं झालं?
तुमचं तिथं आ बरं, कुठून आले तुम्ही?
सिराज बेबन पठाण. सिराज बेबन पठाण. नांदूर.
पहिल्यांदाच आले तुम्ही, बरोबर.
हा.
तुम्हाला कुणी माहिती दिली इथं K D Choudhari डाळिंब यार्ड मार्केट आहे?
आमच्या गावातले येत होते ना.
येत होतो.
हो.
तुम्ही आता प्रथमच आले, रात्री आले आहात तुम्ही.
हो.
रात्री आल्यापासून ते सकाळी निलाव होऊन इथपर्यंत आल्याच्या नं आल्याच्या नंतर तुमचा काय एकंदरीत काय वाटलं तुम्हाला, तुमच्या भाषेत सांगा.
ते गुटी थोडी गेली ना, गुटी सर नव्वद एक रुपये होती ना, रिवर्स झाली बाजार समजा.
हम्म. बाजार रिवर्स झालेले आहेत थोडेसे, परंतु आज मी पाहिलं की आज चार पाच रुपयांनी पाच सहा रुपयांनी आज मार्केट थोडंसं उचललं गेलेलं आहे. कारण की पुढं जे आहेत पाऊस भरपूर प्रमाणात चालू होता आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये एक दोन तीन दिवसामध्ये आता थोडेसे बाजार थोडे चढते आहेत. आणि आजचा जो आजचा जर आपण पाहिलं एकंदरीत निलावात सगळ्या चांगले माल असतील किंवा हलके माल असतील त्याच्यामध्ये एक चार पाच रुपयाची वाढ आपल्याला या ठिकाणी आज पाहायला मिळालेली आहे. कारण की तुम्ही आज गेले आठ दिवस आठ आठ दहा दिवसापूर्वी जर आपण पाहिलं तर बाजार एकदमच चांगले चांगले होते. त्यानंतर हे पण जे बाजार होते आठ दिवसातले ते पण चांगलेच आहेत. आणि आज आपल्याला चार पाच रुपयाची वाढ ही नक्कीच आपल्या प्रत्येक राशीमध्ये म्हणजे प्रत्येक प्रकारच्या मालामध्ये आज पाहायला आपल्याला मिळालेली आहे साधारणतः. एक अजून काय वाटतं तुम्हाला इथं सुविधा किंवा काय शॉर्टिंगच्या बाबतीत?
सुविधा चांगली, सगळं व्यवस्थित आहे.
अच्छा,
आमच्या आष्टी तालुक्यात तुमचंच नाव आहे.
बर.
सांगायचं K D Choudhary, K D Choudhari, बरेच सगळे संबंध आम तुमच्याकडेच सगळे आता.
मग त्यांनी जी तुम्हाला माहिती दिली त्या माहितीमध्ये इथं आल्याच्यानंतर काय वेगळं वाटलं का तेच वाटलं का?
हम्म. नाही, घरात बसल्यानंच वाटलं आता झोपले, सगळी सुविधा चांगली.
अच्छा, सुविधा देणे आमचं कर्तव्य आहे, कारण की आम्ही पण शेतकरी आहोत आणि शेतकरी राजाला इथं आल्याच्यानंतर त्याची सेवा करायला आमचं एवढं भाग्य आहे, आम्ही समजतो की आम्हाला सेवा करायला या ठिकाणी मिळते. अजून कोण नवीन आले आज? तुम्ही मागच्या वर्षी आले होते आणि या वर्षी पण माल घेऊन आले.
हम्म, आलो.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
प्रदीप सुभाष पवार.
हां, पवार.
प्रदीप सुभाष पवार.
गाव तुमचं?
शिंगवे दुगाई.
बरं, काय वाटलं तुमचा अनुभव काय कसा होता आजचा?
चांगले मार्केटची सिस्टीम, फक्त रेट डाऊन झालं सगळे.
रेटच्या बाबतीत मी आता सांगितलंच तुम्हाला, कारण की पुढेही पोझिशन तीच आहे. आज जर आपण जर पाहिलं तर आज ही वाढ नक्कीच आपल्याला पाहायला मिळालेली आहे आज. बरोबर.
तुमचा अनुभव काय होता?
नाही, चांगलं आहे, पण थोडे रेट डाऊन झाले तेवढाच विषय आहे. कारण काय झालंय, आजच्या मागच्या मार्केटला जसं झालं तसं आज वाढायला पाहिजे मला असं वाटलं होतं.
हां, कुठं?
रात्याचं मार्केट वाढलं होतं म्हणून म्हणलं इथं सुद्धा वाढू शकतो
हां, इथं कसं आहे, इथं अवकाळी पाऊस पडत नाही, इथं मूड पाऊस पडतो.
असा विषय आहे. हम्म.
एकदमच मार्केट वाढत नाही आमचं किंवा एकदमच खाली जात नाही.
हा, बरोबर आहे.
जे काय पुढची परिस्थिती आहे त्यानुसार माला मालाची मालाची कंडिशन काय आहे, क्वालिटी काय आहे, त्यानुसारच पुढच्या परिस्थितीनुसार जास्तीत जास्त रेट देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत असतो.
आता आप मा-
आणि आज बर
आमचा दोन वर्षापासून सगळा माल तुमच्याकडेच होता आणि आज फक्त कालच्याला राहत्याला नेऊन बघितला आणि आज इकडे आणला.
हां
म्हणलं नको, तसं नको, आपल्याला पहिल्यापासून इथला अनुभव आहे सगळा, माल पण व्यवस्थित इथे विकतो, तसं काय म्हणजे हे नाही.
हम्म, हम्म. बरोबर आहे. तुम्ही सगळ्या मार्केटचा सर्वे केला पाहिजे, मग आमच्याकडे आलं पाहिजे आणि मग पाहिलं पाहिजे की नेमकं सातत्याने एकदा आल्याच्या नंतर समजत नाही.
हा,
दोन तीन वेळा तुम्ही आले, पाहिलं आणि मग त्यानंतर तुम्हाला खरं ॲक्च्युली परिस्थिती काय आहे की आपल्याला सातत्याने रेट कसा मिळतोय, ॲव्हरेज रेट काय मिळतोय, शॉर्टिंग कशा पद्धतीने केली जाते, ह्या पण गोष्टी आपल्याला गरजेच्या आहेत.
समजत नाही. हा, बरोबर.
तर तुम्ही शॉर्टिंगच्या बाबतीत काय वाटतं तुम्हाला इथं?
नाही, शॉर्टिंग एक नंबर आहे, बाकीचा काहीच विषय नाही. तसं बाहेरच्या मार्केटला आहे ना, शॉर्टिंगमध्ये करतातच.
हम्म, हम्म, हम्म.
समजा मोठ्या माला समजा एकच कॅरेट जर काढित ना, इथं तसं नाही आपल्या इथं समजा.
हा, मग इथं रेट, त्यांना रेट द्यायला काय अडचण आहे? जे कोण करत असेल एक्स वाय झेड.
हा, ते रेट रेट करतात नऊ दहा दहा हजार रुपये, पण बाकीच्याला हे करून टाकतात नाही पार ते.
हां, मग इथं शॉर्टिंग पण व्यवस्थित आहे.
वक्कल जास्त आहे. हा.
इथं तुम्हाला त्या पद्धतीने पुढं जी डिमांड आहे त्या पद्धतीने जास्तीत जास्त रेट इथं दिला जात देण्याचा प्रयत्न हा केला जातो का?
हा. हम्म.
खरं तुम्ही निलावात होते का पाहिलं जातो?
नाही, होतो ना, नेला होतो तो आता.
प्रयत्न केला जातो का चांगल्यात चांगला सेवा देण्याचा?
हा. नाही, क- करतो की प्रयत्न भरपूर करू आम्ही, तसं काही विषय नाही.
ठीक आहे, ठीक आहे. अजून कोण नवीन आले? मला वाटतं आज तुम्ही आलेला आहात इथं. तुम्ही पण आले, तुमचं नाव सांगा.
विजय सपकळ, इंदापूरवर.
कुठून आले तुम्ही? इंदापूरवरून आले.
हो, सपकळवाडी गाव आहे आमचं.
बर, सपकळवाडी, बरोबर.
तिकडं जाण्यापेक्षा इकडं आलो,
बर, काय वाटलं तुम्हाला? एक मिनिट.
कारण तिथल्यात आणि इथल्यात थोडा फरक आहे.
बर,
तिथं वय थोडं दहा वीस रुपयांनी कमीच चालतं.
अच्छा, मग तिथं मध्यम प्रकारचे माल असेल, इथं आल्याच्या नंतर इथं अच्छा, म्हणजे माल बघून रेट आहे तुम्हाला.
हां, म्हणजे माल असे एवढे बनावासे नाहीत तिथं. हां, माल बघून.
इथं आल्याच्या नंतर तुमचा चांगला माल होता, चांगल्या प्रकारचा मालला चांगला योग्य भाव आणि न्याय मिळाला का तुम तुम्हाला?
हो, बऱ्यापैकी चांगला दर. हा, मिळाला, मिळतो, नाही काय अडचण.
मिळाला. मग इतर इंदापूर तालुक्यातले शेतकरी असेल किंवा इतर जे लोक पाहतायत शेतकरी, त्यांच्यासाठी काय सांगाल या मार्केटबद्दल तुम्ही इथल्या पुण्याच्या?
हां, तिथं पुण्याचं मार्केट असं आहे की आपली जी निवड जी आहे का नाही, निवडमध्ये आपला माल जे तिथं जाग्यावर जे आपण देतो त्यातून जे बाहेर माल निघतो ते आपला इथं जातोय आणि रेट तीच रेट म्हणाय थोडंफार कमी जास्त इकडे तिकडे दहा पाच रुपयाचा फरक पडतोय, पण न खपणारा माल ह्याच्यात खपतोय.
हां हां खपून जातो. म्हणजे दहा रुपये जरी पकडले तर आपण न खपणारा माल खपतोय, म्हणजे आपलं वजनात वाढ होती, वजनात वाढ होते, म्हणजे साधारणतः पंधरा ते वीस रुपये आपले जर वाढले किलोला तर आपल्या टनाला वीस हजार रुपये वाढले ना, आपला वरचा खर्च निघतोय.
एक टाणा मागं दहा रुपयाचं किती झालं वाढतात. हां, वाढतात वाढते, ते महत्वाचं आहे.
आणि महत्त्वाचं तिथून तिथपर्यंत आले तुम्ही.
त्याच्यामुळंच मी तिथून इथपर्यंत आलो. हां,
अच्छा, म्हणजे एकंदरीत सिस्टीम कशी वाटली सगळी?
चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
एकदम व्यवस्थित. निलावाच्या बाबतीत काय अडचणी?
नाही नाही, चांगलं आहे. मी त्या दिवशी होतो इंदापूरला, तुमचा कार्यक्रम झाला ना त्या दिवशी गुरुपौर्णिमा,
काहीच अडचण? बरं, बरोबर, गुरुपौर्णिमे दिवशी.
बरोबर बरोबर.
कार्यक्रमाला आलतो तुषार जाधवांच्या हस्ते.
अच्छा, गेले किती दिवस झाले तुम्ही इथं जोडले गेले K. D. Choudhari उद्योग समूहाशी?
मी सुरुवातीला जुना शेतकरी होतो, पण मागल्या एक पाच सहा वर्षात बंद केलं कोरोनापासून.
दोन हजार तेरा. हां, बरोबर, बाग काढली. बरोबर.
कोरोनापासून बाग काढून टाकली होती.
बरं, आता परत सुरुवात झाली.
परत आता पहिला वार होता.
अच्छा अच्छा, बरोबर आहे.
हां.
एकंदरीत समाधानी आहात?
समाधान.
एकंदरीत. तुमचं नाव सांगा.
मी स्वप्नील माने, म्हसवडवरून आलेलो आहे.
हां, मग सोडून आले.
माझी दुसऱ्यांदा गाडी आलेली असेल. अनुभव चांगला आहे. काल मी तर पुण्यातच राहतो, घरून तिकडून गाडी येते.
पुण्यात असता. अच्छा
आता ड्रायव्हर खाली करून गेला, फक्त पावतीचा नंबर मला पाठवला.
हं.
मी शॉर्टिंग बघितलेलं नाही काय नाही, पण व्यवस्थित झालं होतं. सकाळी येऊन फक्त निलावाला आलं आणि तुम्हाला समाधान आहे तुमच्या ह्याच्यात.
निलावला आले. आता तुम्ही रात्री गाडी तिकडनं घरच्यांनी पाठवून दिली तुमची, गाडीवाल्यांनी प्रामाणिकपणे येऊन खाली केली, त्यानंतर तुम्हाला टोकन नंबर दिला, तुम्ही आले.
मी पहिल्या दिवशी थांबलो, पण तुमचं हे बघून आता दुसऱ्या वेळेस मला थांबायची पण गरज नाही पडली तुमच्या हिशोबाने. तर नाही काय, तुमचं सगळं हाय अशी पद्धतशीरपणे जसं शॉर्टिंग करायला पाहिजे तसंच करताय.
का नाही गरज पडली तुम्हाला? म्हणजे माल खाली उतरून घेताना पण काळजीपूर्वक घेतला जातो.
काळजीपूर्वक घेतलेलं आहे सगळं
जी काही कॅरेट भरली जातात ती दिली जातात टोकनवरती तुमच्या, त्याचा मेसेज तुम्हाला येतो टोकन बुकिंगचा. शॉर्टिंग व्यवस्थित केली जाते, जाते का केली जाते का?
व्यवस्थित केलं. पण कुठं कुठे हे होतंय, पण ते आता शेवटी तुमचं आहेच थोडंफार एक जरा.
का शॉर्टिंग करणाऱ्यांकडनं शेतकऱ्याच्या ह्याच्यामध्ये कसं आहे, पूर्ण एक्सपोर्ट क्वालिटीची शॉर्टिंग नाही, त्याच्यामध्ये थोडंफार उन्नीस बीस माल आहे, थोडा थोडासा स्पॉट असेल ते पण आपण पाहिलाच, त्यामध्ये ते पण जाते आणि त्या पद्धतीने त्याला रेट आपला भेटला जातो. म्हणजे एकदमच रिजेक्ट केलं जात नाही मालाला. मालाच्या क्वालिटीनुसार, गुणवत्तेनुसार, साईजनुसार त्याच्या पद्धतीने ते प्रतवारी केली जाते. डॅमेज असेल, खरडा असेल किंवा त्याच्या राशी आहेत चार त्या राशी असतील, त्या पद्धतीने शॉर्टिंग केलं जातं. तुमचा एकदमच छोटा माल असेल, एकदम छोटा, तो त्या वेगळा केला जात नाही, तर तो पण त्याच्यामध्ये त्या आपल्या साईजनुसार केला जातो.
नाही, मा- फक्त एक की तुम्ही चार नंबरच्या ह्याच्यामध्ये भरपूर कॅरेट टाकता, तीन नंबरमध्ये जरा थोडेसे, पण तीन नंबरच्या मग चार मधले तीन नंबरला पण येऊ शकतात कधी कधी.
हां, मग ते आपलं साईज आपल्या
पण ते तुमचे कशा ह्याच्यावरनं करतात ते आता एकदा थांबून बघितलं पाहिजे तुमचे.
हां ते साईज जे आहे ना, साईज आपल्या बागेतली साईज काय आहे, हायेस्ट साईज काय आहे आणि आपल्या बागेतली लोएस्ट साईज काय आहे आणि मध्यम साईज काय आहेत. मध्यममधले बी थोडंसं इकडं आणि थोडंसं इकडं जे असणाऱ्या साईज आहे त्याच्यामध्ये ते ठरलं जातं की ही चार नंबरमध्ये जाईल का ही तीन नंबरमध्ये जाईल. म्हणजे काही साईज असं असतात की साधारणतः ते तीन नंबरमध्ये जाऊ शकत नाहीत, तर त्या चारमध्ये टाकावं लागतील. तीनमध्ये गेले तर तीन नंबरच्या साईजला आपल्याला थोडासा त्या ठिकाणी इफेक्ट त्या तीन नंबरच्या चांगल्या मालाला असू शकतो, म्हणून ती चार नंबरमध्ये जाऊ शकतात. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये आपलं वजन पण वाढतं आणि रेट पण आपल्याला योग्य योग्य देण्याचा प्रयत्न व्यापाऱ्यांचा पण असतो आणि आमचाही असतो. त्यामुळे तो माल त्यांच्या लक्षात येतो आणि त्या पद्धतीने आपल्याला चांगलं चांगलं.
ते मार्केट असंच राहील आठवडाभर का?
आता साधारणतः हे मार्केट आज पाहिलं तर आपण मी सांगितलं मगाशी की आपल्याला आज थोडंसं चढतं मार्केट पाहायला भेटतं, चार पाच रुपयांनी माझ्या अंदाजानुसार मार्केट वाढलं, बरोबर.
हो, मागच्या परवापेक्षा हे चांगलं आहे.
तर साधारणतः हे मार्केट असं तर थोडंसं चढतच राहील असं मला वाटतंय, कारण की पुढं पाऊस थोडंसं कमी होत आला आहेत असा रिपोर्ट आहे आजच्यानुसार तरी. त्यामुळे पुढं जाऊन अजून मार्केट हे शंभर टक्के वाढणार, ते चांगल्या मालाला चांगलेच रेट भेटणार आहेत, त्यामुळे तसं काही काळजी करायची गरज नाही. तुम्हाला एकंदरीत काय वाटतं सगळं, म्हणजे समाधानी आहात काय?
समाधानी आहे भरपूर समाधान.
म्हणजे एकदम निश्चिंत, म्हणजे घर घरी माल दिल्यासारखं विकण्यासाठी दिले जाते.
निश्चिंत, काही अडचण नाही. घरी माल दिल्यासारखं मला तिकडून फक्त फोन, इथून फक्त पावती पाठवायची, एवढंच.
बरोबर, बाकी ओके.
बाकी.
ठीक आहे. अं, एकंदरीत सर्व शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती समाधान मला दिसतंय. त्यामुळे आता मला असं वाटतं की K D Choudhary जे आहे डाळिंब यार्ड, ते सगळ्यांच्या मनामनात हृदयात हे बसलेलं आहे. त्यामुळं आम्ही पण अजून आमची पण जबाबदारी या ठिकाणी वाढते आणि आम्ही अजून चांगल्यात चांगले कशी सेवा तुम्हाला देता येईल याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.